नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आज आपल्या चॅनलला शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि त्यामुळंच आज मी आपल्यासमोर आलो आहे. कारण एक ठरवलं होतं की ज्यावेळेस शंभर सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळेस लोकांचा आभार मानण्यासाठी आपण कॅमेऱ्यासमोर यायचं आणि म्हणून आज मी या ठिकाणी आलेलो आहे. तुमचा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप आभार की तुम्ही सहकार्य केलं आणि आपले शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद की तुम्ही सहकार्य केलं आणि आपला हा टप्पा शंभर सबस्क्रायबरपर्यंत आलेला आहे. परंतु थोडंसं दुःख आहे मनामध्ये, कारण मित्रांनो काय होतं आहे की आपला जो वॉच टाईम आहे हा वॉच टाईम किती आहे, दीड वन पॉईंट फाईव्ह म्हणजे जवळजवळ नाही म्हणलं तरी दीड हजार लोक आपला दीड हजार लोकांनी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत, परंतु त्यातले किती शंभर लोकांनी सबस्क्राईब केले आणि दीड हजार लोकांनी ते व्हिडिओ पाहिलेला आहे. तर विनंती आहे की तुम्हाला जर कंटेंट आवडला आणि तुम्हाला जर त्या व्हिडिओमधल्या गोष्टी आवडत असतील तर तुम्ही लाईक तर करताच, पण फक्त लाईकवर नका थांबू, सबस्क्राईब करा, एक सहकार्य होईल. यूट्यूब सुरू करण्याच्या आधी मी पाठीमागं यू पी बिहार लोकांचे जे यू पी बिहारचे जे लोक आहेत यूट्यूबर्स त्यांचा मी अभ्यास केला, त्यांचे व्हिडिओ पाहिले. तर मित्रांनो त्यांचा एकदम म्हणजे कंटेंट एवढा खास नसतो किंवा त्यांना मला चुकीचं नाही म्हणायचं, पण ज्या पद्धतीनं आपण लोकांना कंटेंट देतोय तितक्या क्वालिटीचा कंटेंट नसतानाही आज त्यांचे तीस हजार चाळीस हजार सबस्क्रायबर आहेत. आणि आपणही मेहनत घेतोय, आपणही त्याच्यावर, कारण मित्रांनो एक व्हिडिओ बनवायचा असेल ना, तुम्हाला वाटत असेल की साधी गोष्ट आहे, परंतु एक दोन मिनिटाचा व्हिडिओ जरी बनवायचा असेल ना तर भरपूर वेळ जातो. त्याला सगळ्या गोष्टी चेक करावं लागतात की जर म्युझिक टाकायचं तर मग ते म्युझिक कुठलं पाहिजे, व्हिडिओ कुठला वापरायचा, त्याला स्क्रिप्ट लिहावं लागते. म्हणजे एकंदरीत मेहनत आहे. फक्त मला हे म्हणायचं आहे की शेवटी तुम्ही स सबस्क्राईब करायचं किंवा नाही करायचं हा तुमचा प्रश्न आला, परंतु जर खरंच जर कंटेंट चांगला असेल आणि तुम्ही जर समजा व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ आला आणि तो खरं आवडला तर मात्र सबस्क्रायबर न सबस्क्राईब करा. कारण काय होणार आहे, सबस्क्राईब जर वाढले तर मलाही काम करायला मजा येणार आहे आणि नवीन नवीन विषयावरचे कंटेंट मी देण्यासाठी प्रयत्न करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो की येत्या चौदा तारखेपासून मी एक सिरीज चालू करत आहे. ती सिरीज अशी असणार आहे की information सिरीज असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती देणार आहे. आता चौदा तारखेला आपण काय करणार आहे, चौदा तारखेपासून गाव या विषयावरती एक सिरीज चालू करतो. तर त्या सिरीजमध्ये काय होणार आहे की गाव गाव हा काय प्रकार आहे, गावामधील लोक कसे असतात, गावाकडील लोकांचं वागणं, गावाकडचा शेतकरी, गावाकडची राजकीय पद्धत, गावाकडची ग्रामपंचायत, मग ग्रामपंचायतचे अधिकार काय आहेत, सरपंचाचे अधिकार काय आहेत, सर्वसामान्य लोकांचे अधिकार काय आहेत, किंवा जे उमेदवार असतात ग्रामपंचायतीमध्ये त्यांचे अधिकार काय आहेत, त्यांची कामं कोणती, सरपंचांची कामं कोणती, ग्रामसेवकाची कामं कोणती, सर्वसामान्य आणि ग्रामपंचायत याच्यामधला जो जी दरी आहे ती कशी कमी करता येईल. आणि आज आपण महाराष्ट्रात पाहिले की फक्त दोन ते तीन गावच आदर्श गाव म्हणून किंवा चांगल्या प्रगतीच्या स्तरावरची गावं जी आहेत, राळेगण सिद्धी आणि आम्हा हिवरे बाजार. आता हिवरे बाजाराला करोडपतींचं गाव म्हणतात. म्हणजे ते हिवरे बाजाराला आज जी चर्चा आहे देशामध्ये ती काय चर्चा आहे की हिवरे बाजार गाव म्हणलं की हे करोडपती लोकांचं गाव, मग असं आपलं गाव का होऊ शकत नाही? म्हणजे अशी कुठली गोष्ट आहे की ती गोष्टीची अंमलबजावणी हिवरे बाजारमध्ये झाली, मग ती गोष्ट आपल्या गावात करता येऊ शकते का? मग त्यासाठी काय करावं लागेल? एकंदरीत आपण काय करणार आहे की आठ ते नऊ भागामध्ये अशी एक सिरीज आणणार आहे की ज्या सिरीजच्या मार्फत गावांवर आपण सर्वांगीण आणि सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि ह्या चर्चेमधून हा एक information व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे या चर्चेमधून आपल्याला बरीच माहिती मिळणार आहे आणि ती माहिती सांगण्यासाठी मलाही मजा येणार आहे. आणि सध्या त्यावरचं आपलं काम चालू आहे, स्क्रिप्ट लिहून पूर्ण आहे, फक्त एक एक भाग आपल्याला चौदा तारखेपासून आपल्यासमोर मी आणणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की जसं तुम्ही आता आपली जी व्हिडिओ झाली आठ नऊ व्हिडिओ त्याला सहकार्य केलं तसं या सिरीजलाही सहकार्य कराल. आणि पुन्हा एकदा सर्वांचा आभार, धन्यवाद. आणि तुम्ही असं सहकार्य करत राहा. चॅनल मात्र सबस्क्राईब करा नक्कीच व्हिडिओ आवडला तर. आणि स्वतःची काळजी घ्या, भगवंताची सेवा करा, ईश्वरावर विश्वास ठेवा. Take care, bye bye, धन्यवाद.